नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वामी ओम. तर बघा, आज खूप शुभ दिवस आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि आजच्या नारळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि उद्याच आहे रक्षाबंधन, राखी पौर्णिमा. तर नक्कीच आपल्याला आता लगबग लागलेली आहे की आपण आता कधी आपल्या भावाला राखी बांधणार आहोत, कधी आपल्याला छान छान गिफ्ट्स मिळणार आहेत आणि कधी आपल्याला मस्तपैकी आपल्याला माहेरी जायला मिळणार आहे. तर बघा, सगळ्या गोष्टी ह्या खूप आहेत. बऱ्याच जणी माहेरी गेल्यासुद्धा असतील, बऱ्याच जणींची तयारी असेल, जवळपास असेल तर, किंवा बऱ्याच जणी निघण्याच्या तयारीत असेल. त्यामुळे माझा व्हिडिओ हा अर्धवट बघू नका बरं का, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी एक विनंती आहे, सगळ्यांना एक विनंती आहे की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमः एवढा मंत्राचा जप नक्की करायचा आहे. शंभर ने एकशे एक टक्का कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय व्हिडिओ बघायचा नाही, ठीक आहे. ते लिहायचं, मग पुढचा व्हिडिओ बघायचा. तर बघा, आजचा दिवस इतका शुभ आहे. आज नारळी पौर्णिमा, सगळ्यात पहिले शुक्रवार, शुक्रवार आहे महालक्ष्मी विष्णू भगवानांचा, व्यंकटेश बालाजींचा आजचा दिवस. त्यानंतर नारळी पौर्णिमा, त्यानंतर आज आहे वरदलक्ष्मी व्रत. आज आपल्याला वरदलक्ष्मी व्रत करायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, आज असा शुभ दिवस आहे कारण आज आपण वैभवलक्ष्मी मातेचं व्रत पण करणार आहोत. कारण बऱ्याच ताईंनी पहिल्या शुक्रवारी जेव्हा आपला श्रावण महिन्याची सुरुवात झाली तेव्हा वैभवलक्ष्मी व्रताची सुरुवात सुद्धा केली होती. त्यामुळे आज आपण वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी, त्याची त्याचं पूजन सुद्धा करणार आहोत. वरदलक्ष्मी व्रताबद्दल कालचा व्हिडिओ, परवाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना खूप आवडला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आज ही सेवा जे कोणी, म्हणजे अगदी ज्या ताई आज माझा हा व्हिडिओ किंवा माझा कालचा परवाचा व्हिडिओ ज्या कोणी ताई करणार असतील त्यांना खरंच मी सांगेल, मनपूर्वक श्रद्धापूर्वक करा. काही चुकलं माकलं की नक्की महालक्ष्मी समोर ते मांडा आणि तिला म्हणा की आई माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर, पण मी साध्या भोळ्या पद्धतीने तुझी सेवा केली आहे. अशा पद्धतीने करायची आहे. त्याचनंतर आज पौर्णिमा, पौर्णिमा म्हटल्यावर आज प्रदोष काळात सत्यनारायण पण करायचं आहे. तर बघा, संध्याकाळी उद्यापन करायचंय, पाच जणींना बोलवायचंय. एक जणीला जरी बोलवलं तरी शिऱ्याचा प्रसाद करायला विसरायचं नाही बरं का. शिऱ्याचा प्रसाद हा खूप महत्त्वाचा आहे, कारण शिऱ्याचा प्रसाद सत्यनारायण पूजेसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे कमीत कमी पाच जणांना तरी बोलवा आणि शिऱ्याचा प्रसाद तुम्ही द्या, ठीक आहे. तर झाली सत्यनारायण पूजा, वैभव लक्ष्मी, वरद लक्ष्मी, नारळी पौर्णिमेचा नारळी भात झालाय का सगळ्यांच्या घरी? नारळी भात केला असेल तर तोही करायचा आहे, तोही नैवेद्याला ठेवायचा आहे. बघा, वरदलक्ष्मी व्रताच्या दिवशी एकवीस पक्वान्न सांगितले होते, आपोआप तुमचे एकवीस पक्वान्न होते. शिरा झाला, नारळी भात झाला, वरण भात, भाजी पोळी, जे काही तुम्ही गोड करणार आहात, बऱ्याचशा गोष्टी बघा, ड्रायफ्रूट झाले, फळं झाले, झाले तिथेच एकवीस पदार्थ. म्हणजे वरदलक्ष्मी पूजनही झालं, खीर झाली, बरोबर. अशा पद्धतीने आज भरपूर काही करायचंय, बरोबर. काही हरकत नाही, जसं जमेल तसं करा, नाही जमणार काही हरकत नाही, थोडक्यात करा. तर आजची जी माहिती आहे ही माहिती तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची असणार आहे, कारण आज असा हा मी असं म्हणू आता त्रियोग म्हणतात, त्याच्यानंतर पाच सहा सात गोष्टी जेव्हा एकत्र येतात त्याला कुठला योग म्हणतात मलाही सांगता येणार नाही, मलाही म्हणता येणार नाही, कारण शुक्रवार आहे, नारळी पौर्णिमा आहे, वरदलक्ष्मी व्रत आहे, वैभव लक्ष्मी व्रत आहे, त्याचबरोबर बघा सत्यनारायण आहे आणि खूप शुभ असे योग असल्यामुळे नक्कीच शंभर टक्के आपल्याला हा दिवस आता सार्थकी लावायचा आहे. तो कसा, तर ह्या सर्व सेवा करून झाल्या तुमच्या, तर तुम्ही बिझी झालात, खूपच दिवसभर तुम्ही सेवा वगैरे करून घेतली आहेत. पण तुम्हाला एक सांगेल, अजून एक सेवा सांगायची राहिली, जी म्हणजे धनलक्ष्मी कुंचम सेवा, जी आपल्याकडे मिळते, जी म्हणजे धनलक्ष्मी कुंचम सेवा तुम्ही आपल्याकडून नक्कीच मागवू शकता या शुभ मुहूर्तावर. बघा आज नारळी पौर्णिमा आहे, वरदलक्ष्मी व्रत आहे, महालक्ष्मीचं व्रत आहे, वैभव लक्ष्मी व्रत बरेच जण करणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर का आजच्या दिवशी ही सेवा करायची आणि तुम्हाला असं वाटतंय की मला ही सेवा आज करायची आहे किंवा मला उद्या करायची आहे, शनिवार उद्या राखी पौर्णिमा आहे उद्या करायची आहे, रविवारी पण करायची आहे, श्रावणी सोमवारी करायची आहे, मंगळ गौरीच्या वेळेस मंगळवारी करायची आहे, श्रावणातले सगळेच दिवस चांगले हो. तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला माझ्या कडे यायचं आहे. कुठे? केशवनगर मुंढवा पुणे इथे यायचं आहे आणि व्हॉट्सॲप मेसेज इथे जो नंबर दिसतोय त्यावर मेसेज करायचा आहे, ताई तुमचं लोकेशन टाका आणि तुम्ही तिथे येऊन मला भेट भेटूही शकता आणि त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचम सेवा ही घरी घेऊन जाऊ शकता. बरं ताई, आम्ही खूप लांब राहतो, आम्हाला नाही जमणार तुम्हाला यायला, भेटायला यायला, तिकडे येऊन घ्यायला, मग कसं करायचं? तर सगळ्यात महत्त्वाचं, आज एवढा म्हणजे पाच सहा सात गोष्टी एकत्र आलेल्या आहे. आज आठ आठ लायन्स पोर्टल ज्याला म्हणतात. मी बघा law of manifestation, law of attraction, त्याचबरोबर व्हिज्युअलायझेशन ह्या सगळ्या गोष्टीबद्दल वर्कशॉप्स घेत असते. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, एट एट लायन्स पोर्टल हा इतकं प्रभावशाली आहे, इतकं प्रभावशाली आहे लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनच्या आत, की या दिवशी जी काही इच्छा तुम्ही मागता ती इच्छा ब्रह्मांडाकडे जाते आणि ब्रह्मांड ती तुमची पूर्ण करते. आणि ब्रह्मांड म्हणजे कोण? आपले इष्टदैवत, आपले गुरु. आणि नक्कीच आहे, जेव्हा तुमच्या पॉझिटिव्हिटीने तुम्ही ती गोष्ट मागता तेव्हा शंभर नाही एकशे एक टक्का ब्रह्मांड सुद्धा तुम्हाला ती गोष्ट द्यायला तयार करते. आणि त्यासाठी काय करायला लागतं, तर पॉझिटिव्ह राहायला लागतं, हेच खूप महत्त्वाचं. तर आता बघा आजचा शुभयोग एवढा शुभयोग आहे आणि तुम्ही हा दिवस चुकवणार अजिबात असं करायचं नाही, अजिबात चुकवायचं नाही. कारण आजच्या शुभ दिवशी आज तुम्ही तुमच्या धनलक्ष्मी कुंचम सेवेची जी जी काही आहे ती ऑर्डर करून घ्यायची, म्हणजे आज तुम्हाला बुकिंग करून घ्यायची आहे. कारण आजचा शुभयोग आहे, तुमच्या घरी पोहोचू शकलं नाही तर काय हरकत आहे, अगदी या शुभयोगावर तुम्ही तुमच्याकडे धनलक्ष्मी कुंचम सेवा ही मागवून मागवण्यासाठी बुकिंग तर करू शकता. आपण काय करतो, गाडी घ्यायची तर शुभ दिवशी जाऊन आपण बुकिंग करतो, तशा पद्धतीने तुम्ही आज ऑर्डर करून घ्या, म्हणजे येत्या तीन चार दिवसात तुम्हाला भेटून जाईल. अशा पद्धतीने धनलक्ष्मी कुंचम सेवा जर का तुम्हाला हवी असेल तर एवढा शुभ महायोग आलेला आहे, तर ह्या शुभ महायोगाचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आज, उद्या, परवा तुम्हाला शुभ मुहूर्तावर म्हणजे आजचा नारळी पौर्णिमेचा मुहूर्त, त्याचबरोबर उद्या राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावर, या दोन्ही दिवसाच्या मुहूर्तावर तुम्हाला झटपट तुमच्याकडचं धनलक्ष्मी कुंचम तुम्हाला मागवून घ्यायचं आहे. मागवण्याची पद्धत काय, तर व्हॉट्सॲप दिलेला आहे, त्यावर मेसेज करायचा, ताई मला ही सेवा हवी आहे, मला माहिती पाठवा. माहिती पाठवली जाईल, ती बघायची, ऑर्डर कन्फर्म करायची, ॲड्रेस पाठवायचा, पुढची प्रोसेस सांगितली जाईल. ठीक आहे. तर आता ह्या धनलक्ष्मी कुंचममध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? ताई माझ्याकडे हे आहे ते आहे असं करू नका, आपल्याकडे सिद्ध करून ठेवलेले असे धनलक्ष्मी कुंचम असतात. आणि आता बघा, आज शुक्रवार आहे, आज सुद्धा एवढा सुंदर योग आहे, आजच्या दिवशी सुद्धा बरेचसे धनलक्ष्मी कुंचम हे अभिमंत्रित होणार आहेत. ठीक आहे. तर बघा यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, तर सगळ्यात पहिले धनलक्ष्मी कुंचम. आता हे कुंचम म्हणजे काय, तर पात्र ज्याला तांदळाने भरून आपल्याला सेवा करायची असते. तर बघा सुंदर असं धनलक्ष्मी कुंचम आहे, ज्यामध्ये महालक्ष्मी आहे, गजांत लक्ष्मी आहे, विष्णू चिन्ह आहे. त्याचबरोबर आपण एक गोष्ट केलेली आहे ती म्हणजे ह्यामध्ये श्रीयंत्र स्थापित करून घेतलंय. ह्याच्या मूळ गाभ्यात, मूळ स्थानामध्ये श्रीयंत्र स्थापित करून घेतलंय, म्हणून हे अजून हजार पटीने प्रभावी झालेलं आहे. आणि ही संकल्पना फक्त आणि फक्त आपली असल्यामुळे आपण आपल्या कंपनीचा फर्म लोगो रजिस्टर करून घेतला आहे. तर धनलक्ष्मी कुंचम सेवा ही श्रीयंत्र प्रभावी सेवा आहे, त्यामुळे ही सेवा करताना कधीही शंका मनात नाही आणायची आणि सेवा संकल्पयुक्त करायची. धनलक्ष्मी कुंचम सेवा ही संकल्पयुक्त सेवा करा. तुम्हाला सांगते शंभर नाही एकशे एक टक्का तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण ह्या सेवेमध्ये इतकं बळ आहे की महालक्ष्मी स्वतः तुमच्या इच्छा पूर्ण करायला येते. यामध्ये पूजा कशी करायची, तर ह्याचं श्रीयंत्राचं आधी पूजन करायचं, त्यानंतर हळद कुंकू अक्षदा घालून ह्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या महालक्ष्मीला आवडतात त्या वस्तू घालायच्या. आता ह्याच्याबरोबर तुम्हाला काय काय मिळणार, तर तुम्हाला अशा पद्धतीने याच्याबरोबर तुम्ही विष्णू चिन्ह सुद्धा घेऊ शकता. हे कोटिंगमध्ये आहे, प्लेटिंगमध्ये आहे, विष्णू चिन्ह लाईट वेटमध्ये आहे. पितळाचं हवं असेल तर पितळाचं सेम डिझाईनमध्ये मिळेल तुम्हाला, पण ते थोडं हेवी येईल, प्राइस पण त्याची वेगळी जाते. त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे अलंकार म्हणजे बांगड्या, त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे रत्न आणि ही पोटली मिळणार आहे, जी आपल्याला अशाच अशा साहित्याची पोटली जी आहे ती आपल्याला तिजोरीत ठेवायची. आता ह्याच्यात साहित्य काय काय आहे आपण बघूया. याच्यात साहित्य जे जे असणार आहे ते आपल्याला पूजेत आपल्याला घालायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला सेवा करायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा लघु नारळ. आता हे सगळ्या ज्या वस्तू असतात ना, लघु नारळ, मोती शंख, त्याचबरोबर लाल कवडी, ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ना, ह्या शक्यतो तांत्रिक वगैरे गोष्टीसाठी वापरल्या जातात. पण ह्या गोष्टी महालक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे, विष्णू भगवानांना प्रिय आहे, म्हणून ह्या गोष्टी महालक्ष्मीच्या सेवेसाठी पण वापरल्या जातात. पण काही लोकांनी याच्यामध्ये अंधश्रद्धा पसरवली, त्यामुळे त्यासाठी त्यामुळे या गोष्टींना काही ठिकाणी बॅन केलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी बंद झालेत. पण आपण ही सेवा अजून प्रभावी तुमच्यापर्यंत मिळावी म्हणून आपण ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रॉपरली पद्धत करतो, म्हणजे प्रॉपरली पद्धतीने पोहोचवतो. म्हणजे कुठल्याही प्रकारचं असं नाहीये की चुकीच्या वस्तू किंवा चुकीच्या, तर पूजेला लागणाऱ्या साहित्यासहित तुम्हाला ती गोष्ट आपण देत असतो. तर तुम्हाला मिळतात त्याच्यामध्ये लघु नारळ. आता याच्यामध्ये तुम्हाला मिळणार कॉइन्स आणि गोल्डनची चार फुलं, ठीक आहे, गोल्डन चार फुलं तुम्हाला मिळणार, जी पितळी प्लेटेड, पितळी असतात, प्लेटेड नाही, पितळी, पातळ पितळीमध्ये असतात. त्यानंतर तुम्हाला मिळणार मोती आणि गुंज, मोती आणि पवळा, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे लाल कवडी, सुंदर अशी लाल कवडी तुम्हाला ह्याच्यामध्ये मोठी मिळणार आहे. तुम्हाला मिळणार आहे मोती शंख. त्याच नंतर तुम्हाला मिळणार आहे गौड कवडी, गोमती चक्र, गुंजा आणि कमळगट्टा. आता ह्याच्यावर सुद्धा मंत्रप्रोक्षण सेवा आणि अभिमंत्रित सेवा केली जाते, कारण ह्याला शुद्ध केलं जातं. आता ह्या कित्येक ठिकाणी कित्येक दुकानात मिळतं, मग ह्याला असंच पॅकिंग करायचं का, तर नाही, ह्याच्यावर मंत्रप्रोक्षण सेवा केली जाते आणि त्याच्यानंतर ह्याला तुम्हाला त्याच्यातले पाच पाच करून तुम्हाला दिले जातात. त्यामुळे ही सेवा करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या सर्व गोष्टी एक एक घालायच्या. म्हणजे आपण हळदी कुंकू अक्षदा घातल्या की कवडी घालायची, मग परत अक्षदा घालायचं, मग मग गोमती चक्र घालायचं, परत अक्षदा घालायचं, मग परत कमळगट्टा घालायचा, परत अक्षदा घालायचं, मग गुंजाडा घालायचा, अक्षदा घालायचे. त्यानंतर दुसरी कवडी, लघु नारळ, मोती पवळा, रत्न, कॉइन्स, फुलं ही जी वरती मांडायला, फुलं जी आहे वरती मांडायला, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला घालायच्या. आता ही सगळी पूजा झाली तर उत्तर पूजा जेव्हा आपण करतो तर ह्या सर्व साहित्याला या पिशव्यांमधनं काढून टाकायचं आणि त्यानंतर ह्याची पोटली बांधायची आणि ही पोटली जी आहे ही आपल्या तिजोरीत ठेवून द्यायची. यामध्ये आपल्या घरातली नाणी पण असावी, त्याचबरोबर आधी केलेल्या पूजेचे थोडेसे तांदूळ पण असावे, ते तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायचं. आणि अशा पद्धतीने तुमच्या घरात नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ही सेवा कायमस्वरूपी दर शुक्रवारी करायची, ठीक आहे. बांगड्या, रत्न ॲज it is अशाच ठेवून द्यायच्या, त्या पण ह्याच्यात ठेवल्या तरीही चालेल, काही हरकत नाही. अजून तुम्हाला ह्यामध्ये कुंचम ठेवण्यासाठी प्लेट मिळते, त्याचबरोबर ह्याच्यात वाचन करण्यासाठी महालक्ष्मी स्तोत्र, कवच आणि अष्टकमचं पुस्तक मिळतं आणि तुम्हाला मिळतं एक वस्त्र, छान असं सुंदर वस्त्र तुम्हाला मिळतं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे सुंदर असा संपूर्ण कुंचम सेट तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्हाला जे आहे ते आपल्या दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करायचा आणि मागवून घ्यायचा. आता तुम्ही म्हणाल ताई याची सेवा काय करायची, तर जेव्हा तुम्ही हे सगळं घालणार आहात, जेव्हा तुम्ही कुंचममध्ये एक एक वस्तू टाकणार आहात तेव्हा महालक्ष्मी मंत्राचा जप करायचा. ओम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, किंवा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता. तुम्हाला जो मंत्र येतो तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. आता ज्या कोणी ताई आपल्याकडून ही धनलक्ष्मी कुंचम सेवा घेतात त्यांना आपण आपल्याकडील जे गुप्त मंत्र आहे आपण ते देतो आणि त्याचबरोबर ही सेवा कशी करायची, कधी करायची, कोणत्या पद्धतीने करायची अशी माहिती पण देतो. कोणत्या काळात करायची, दिवसभरातल्या कुठल्या काळात करायची ती पण आपण माहिती देतो.
या पुस्तकाव्यतिरिक्त असे कोणते स्तोत्र आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याचं पठण केल्याने ह्याचं जे बळ आहे ते अजून वाढतं, त्याचं सुद्धा मार्गदर्शन फक्त आणि फक्त त्याच ताईंना मिळतं ज्या आपल्या ज्या ताई आपल्याकडून ही धनलक्ष्मी कुंचम सेवा घेतात. त्यामुळे तुम्हाला जर का ही धनलक्ष्मी कुंचम सेवा हवी असेल, हा संपूर्ण सेट तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि ही सेवा आजच्या शुभ मुहूर्तावर आणि उद्याच्या शुभ मुहूर्तावर नक्कीच बुकिंग करून घ्या, कारण असा योग परत येणे नाही. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट मनोभावे त्या विशेष दिवशी घेतो तेव्हा आपल्याला शंभर नाही एक हजार पटीने त्याचं फळ नक्कीच मिळतं. तुमची जी काही इच्छा असेल, संतती प्राप्ती, संपत्तीसाठी, मुलाचं लग्न असू दे, आपल्या मुलीचं लग्न असू दे, जॉब असू दे, तुमच्या स्वतःच्या आर्थिक अडचणी असू दे, कर्ज असू दे, त्याचबरोबर अडकलेले पैसे असू दे, जी काही इच्छा असेल त्या इच्छेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. आणि तुम्हाला सांगते, मी तुम्हाला काही दिवसांचे संकल्प देईल, तेवढे संकल्प तुम्ही करा आणि त्यानुसार तुम्ही ही सेवा करा. तुम्हाला सांगते शंभर नाही, एकशे एक नाही, एक हजार एक नाही, एक लाख टक्का पण नाही, अनगिनत टक्के सांगते तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण ही सेवा खूप महत्त्वाची आहे. अरे ह्या सेवेसाठी लागणाऱ्या अजून ज्या वस्तू असतात, जसं की शंखचक्र दिवे, तुपाच्या वाती, त्याचबरोबर गजांत लक्ष्मी, विष्णू चिन्ह हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि त्यानंतर ही संपूर्ण पूजा तुम्ही करू शकता. ह्याला लागणारे कमळ आसन, ह्याला लागणारे ह्याला लागणारा फोटो म्हणजे महालक्ष्मीचा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर धनवर्षा फोटो तुम्ही नक्की घ्या, ज्याने महालक्ष्मी आपल्याकडे जेव्हा मूर्ती स्वरूपात किंवा फोटो स्वरूपात असते तर आपल्याला कळतं की आपण कुठल्या इष्टदेवताचं पूजन करत आहोत. त्यामुळे मागे मांडण्यासाठी फोटो सुद्धा आपण घेतो. म्हणजे ही विशेष सेवा करण्यासाठी त्याचा विशेष फोटो असायला हवा, कारण जसं मी अनघादत्त जर व्रत करायचे त्या व्रतामध्ये अनघादत्तचा फोटो असायलाच हवा असं सांगतात, त्यामुळे तो मी करून घेतला होता. आता अनघांची मूर्ती आहे माझ्याकडे, सगळं आहे, पण आपण काय करतो की त्या इष्टदेवतांचा फोटो असायला हवा म्हणून ते फोटो सुद्धा बरेच जण घेतात. तर अशा पद्धतीने या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्याकडे मिळतील. पण ही सेवा करण्यासाठी दृढ इच्छा, मनातली इच्छा, शक्ती, श्रद्धा आणि भावना या नक्कीच शंभर नाही एकशे एक टक्का असायला हवी, तरच माता लक्ष्मी तुमच्या इच्छा पूर्ण करेल. ज्या दिवशी तुम्ही दृढ निश्चय घ्याल की नाही माझी इच्छा शंभर नाही एकशे एक टक्का पूर्ण होईल, त्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्या इच्छा पूर्ण करायला नक्कीच तत्पर होईल. आणि ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते, ज्या घरात गुरूंची सेवा होते, ज्या घरात त्यांच्या आईवडिलांची सेवा होते, ज्या घरात मोठ्या वडीलधारी व्यक्तींची सेवा होते, त्या घरात कधीच विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी कधीच त्यांचा आशीर्वाद हे द्यायला कमतरता करत नाही. तुम्हाला सांगते, तुम्ही तुमच्या सेवा करत राहा, मेवा काही लोकांना लवकर मिळतो, काही लोकांना न उशिरा मिळतो, पण शेवटी भोग प्रारब्ध जसे असतील त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी मिळत असतात. पण विश्वास सोडायचा नाही आणि सेवा नक्की करायची. चला, आजचा व्हिडिओ हा तुम्हा सर्वांना आवडला असेल, पूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि त्याचबरोबर लवकरात लवकर तुमचं धनलक्ष्मी कुंचम तुम्ही तुमच्या घरी मागवून घ्या, कारण आजचा मुहूर्त खूप शुभ आहे आणि उद्याचाही मुहूर्त छान आहे. त्यामुळे आज आणि उद्या मुहूर्त जो छान आहे त्यामध्ये नक्कीच तुमच्या घरी धनलक्ष्मी कुंचम सेवा शुभ मुहूर्तावर बुकिंग केल्यास तुमच्या घरी लवकरच लक्ष्मी माता येईल आणि ही तुम्ही सेवा करू शकाल. श्रावण महिना असा पावन महिना आहे की तुम्हाला या महिन्यात जर काही सेवा करता आली तर नक्कीच तुम्हाला पुढच्या गोष्टी क्लिअर होतील, तुमच्या तुमचे ध्येय क्लिअर होतील आणि आयुष्यातल्या काही अडचणीतनं बाहेर पडायला मार्ग मिळेल. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता ते हाईपचं बटन आलंय, लाईक केलं की ते हाईपचं बटन येतं, ते टू फिफ्टी येतं, त्याच्यावर क्लिक करायचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. ठीक आहे. आणि ऑलवर बेलवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे पुढचे व्हिडिओज तुम्हाला शंभर टक्के मिळतील. ठीक आहे. चला, तर आजची माहिती एवढीच होती. आजचा शुभ दिवस. चला, मला मांडणीला घ्यायचं आहे सगळं, कारण मला आता वरदलक्ष्मी व्रत पूजा मांडायची आहे, मला आता वैभवलक्ष्मी व्रताची पूजा मांडायची आहे, त्याचबरोबर मला आता सत्यनारायण पूजा मांडायची, त्यामुळे पटकिनी आता मी आवरते, छान सुंदर आवरते आणि माझी पूजा मांडायला घेते. तोपर्यंत तुम्ही पण तुमची तयारी करा आणि धनलक्ष्मी कुंचम लवकरच मागून घ्या. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.